नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रभाकर आवारे, अभय मशिनरी स्टोअर्स इथून बोलतोय. राहता कडबा कुट्टी किंवा म्हणजे त्याला आपण म्हणतो चारा कुट्टी मशीन. आपल्याकडं सर्व प्रकारची रेंज आहे. चोवीस एच पीपासून तर तुम्ही पुढं कोणत्याही ट्रॅक्टरला तुम्ही मॉडेल वापरू शकता. हा आहे अमर कंपनीचा टोका मॉडेल. आता हा मिनी टोका मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्ही तीस एच पीपासून पुढं कुठलाही ट्रॅक्टर तुम्ही वापरू शकता. याची कॅपॅसिटी आहे सहा ते सात टनाची. आणि हा तुमचा हेवी मॉडेल आला. हा याचा प्लेट आली, त्याचे पत्रा आला, एकदम हेवी आला. तर याच्यामध्ये तुम्हाला चार गेअरमध्ये येतो हा. तुम्ही म्हटले अर्धा इंचापासून तर पुढं अर्धा इंच, पाऊण इंच, एक इंच तुम्ही कुट्टी याच्यात काढू शकता. म्हणजे तसं त्याला सिस्टम आहे, डबल गिअर बॉक्समध्ये येतो हा. त्याच्यानंतर याची कॅपॅसिटी आहे सहा ते सात टनापर्यंत, कारण लेबरवर अवलंबून राहील ते लेबर कशा प्रमाणात टाकतं ते. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा मॉडेल हा आला अमर टोकाचा. याची कॅपॅसिटी आहे नऊ टनापर्यंत. यालाही पण तसंच आपण वापर करू शकतो. अर्धा इंचापासून पुढं मोठी कुट्टी काढू शकतो आपण याच्यात किंवा छोटी काढू शकतो. आणि तुमच्या आयसीआरमध्ये सुद्धा हा लोड करू शकतो. त्याची हाईट भरपूर आहे आणि स्पीड पण त्याला चांगला आहे. हा डबल स्पीडमध्ये येतो. साधारण म्हणजे तुमचं तिकडं तुम्ही चार गिअरमध्ये जर वापरत असाल तर त्याला अजून चार गिअर प्लस करता येतात, म्हणजे तुम्हाला प्रेशर वाढवता येतो. त्याच्यानंतर हा आहे महावीर कंपनीचा टोका मॉडेल. हा एकदम हेवी मॉडेल आहे. हा तुम्हाला दहा टनापर्यंत कॅपॅसिटी आउटपुट देऊ शकतो. हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकदम हेवी मॉडेल, कॅपॅसिटी याची दहा टनापर्यंत असते. दुसरी गोष्ट अशी की आता हा रेग्युलरमध्ये येतो विश्वकर्माचा रेग्युलर मॉडेल. याची कॅपॅसिटी आहे पाच ते सहा टनापर्यंत. याच्यातही तुम्ही जाड बारीक करू शकता, याला पण गिअर सिस्टम आहे. त्याच्यानंतर हा आहे चोवीस ते तीस पस्तीस एच पीचा कुठलाही ट्रॅक्टर असू दे, हा महावीर कंपनीचा रेग्युलर मॉडेल आला, चॅम्पियन मॉडेल. त्याच्यानंतर तुमचा चोवीस एच पीचा, अठरा एच पीचा ट्रॅक्टर जरी असला तर त्याचाही पण मॉडेल आहे आपल्याकडं, मिनी मॉडेल हा, मिनी रेग्युलर मॉडेल. याची कॅपॅसिटी आहे तीन ते चार टनापर्यंत. आणि सर्व प्रकारचे तुम्हाला मॉडेल तर पाहायला मिळतील राहता अभय मशिनरी स्टोअर्स. त्याच्यानंतर तुम्हाला याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला राहता अभय मशिनरी स्टोअर्स इथे येऊन प्रत्यक्ष भेट देऊन तुम्हाला सर्व प्रकारचे मॉडेल बघायला मिळतील आणि सर्व प्रकारची माहिती भेटेल तुम्हाला. धन्यवाद.